शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये पाठीमागील दोन ते तीन दिवस साईट बंद होते. कोणतेही साईटबद्दल अपडेट कोणीही सांगत नव्हतं. आपण काल आपल्या ग्रुपच्या माध्यमातून सांगितलं होतं की साईटवर मेंटेनन्सचं अपडेटचं काम चालू आहे, त्यामुळे साईट बंद आहे, वेंडर येण्याचे चान्सेस कमी आहेत. तर आज सकाळपासून साईट थोडीफार चालत आहे, व्यवस्थित चालत आहे. तर बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की सर वेंडर दाखवत नाहीत, वेंडर कोटा संपला असं दाखवत आहेत. तर वेंडर अजून ऍड होणार आहेत, साईटवर अजून वेंडर ऍड झाले नाहीत, काही दिवसानंतर वेंडर ऍड होणार आहेत. वेंडर कधी ऍड होणार आहेत तर आमच्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला शंभर टक्के माहिती भेटेल की वेंडर कधी ऍड होणार आहेत. त्याच ठिकाणी या ठिकाणी नंबर आहे, व्हॉट्सअप नंबरवर जर तुम्हाला वेंडरची डिटेल माहिती हवी असेल, तुमच्या पेमेंट स्टेटसनुसार कधी वेंडर ऍड होणार आहेत त्यानुसार तुम्हाला माहिती हवी असेल, तुम्हाला हवी ती कंपनी निवडायची असेल, टॉपची कंपनी निवडायची असेल तर या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप आहे, मेंबरशिप मेंबरशिप ग्रुप जॉईन करा आणि तुम्हाला हवी ती कंपनी आमच्या ग्रुपद्वारे निवडू शकता. खात्रीशीर आपल्या ग्रुपवर माहिती भेटत असते. कंपनी येण्याआधी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणीही सांगू शकत नाही की कंपनी कधी येणार आहे, पण आपण जे सांगतो त्या प्रत्येक वेळेस कंपनी ऍड झाले. नव्याण्णव टक्के आपण सांगितलेल्या त्या टायमिंगला कंपन्या ऍड झालेल्या आहेत. आपला हा रिझल्ट आहे. पाठीमागे पण आपल्या ग्रुपवर भरपूर लोकांनी कंपन्या सिलेक्ट केल्या आहेत, सर्वांनी टॉपच्या कंपन्या सिलेक्ट केल्या, नवीनमध्ये कोणीही कंपनी सिलेक्ट केली नाही. आताही आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर अपडेट दिलं आहे की तुमचं पेमेंट कधी झाले त्यानुसार आपल्यासाठी कंपनी कधी ऍड होणार आहे. या ठिकाणी नंबर आहे, चार्जेस पे करा. फ्रीमध्ये आपला ग्रुप नाही, नॉमिनल चार्जेस आहेत. आता चार्जेस का घेतो, कारण की सर्व्हिस देत आहे. जे ग्रुप महत्वाची गोष्ट म्हणजे जे अजून ग्रुपमध्ये ऍड आहेत, आपल्या ग्रुपवर हजार मेंबर ऍड झालेत. आता फक्त नॉमिनल एक हजार पंचवीस एवढे मेंबर ऍड हो झाल्यानंतर ग्रुप बंद होतो, हे सर्वांना माहिती आहे. तर नॉमिनल आपले ग्रुपवर थोडेफार मेंबर ऍड होणार आहेत, त्यानंतर आपला ग्रुप क्लोज होणार आहे. तर ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर जॉईन करून घ्या. त्यानंतर आपल्याला हवे असेल तरी सुद्धा ग्रुपवर जॉईन होता येणार नाही, कारण की आपला ग्रुप काही दिवसातच किंवा आज म्हणलं तरी फुल होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर नॉमिनल चार्ज आहे सध्या तरी, तो चार्ज भरा आणि ग्रुप जॉईन करून ठेवा. आता कंपनी ऍड कधी होणार आहेत ही डिटेल माहिती आपल्या ग्रुपवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. या महिन्यातच भरपूर सारा कंपनीचा कोटा ऍड होण्याची शक्यता आहे, ती पूर्ण माहिती आपल्या ग्रुपवर आपण दिलेली आहे. आपल्या ग्रुपवर ऍड झाल्यानंतर यानंतर आपण फ्युचरमध्ये सर्व्हिस अवेलेबल करून देणार आहे की तुमची जे सोलर पंप शेतामध्ये बसतो त्याचे मेंटेनन्स असेल किंवा त्याबद्दल असलेले मटेरियल असेल, जर तुम्हाला कंपनी देत नसेल, काही प्रॉब्लेम येतात, सर्व्हिसचा काय प्रॉब्लेम असेल, मटेरियलचा काय प्रॉब्लेम असेल, पंप चुकीचा निवडलेला असेल, बुस्टर पंप असेल, कंट्रोलमध्ये प्रॉब्लेम असेल, सर्व सर्व्हिस आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. तुमच्या शेतावर व्हिजिट करून आमचे टेक्निशियन तुम्हाला सजेशन देणार आहेत, तुमचा तुमची पूर्ण गायडन्स देणार आहेत. त्यामुळे जे जे ग्रुपला ऍड आहेत त्यांनी कुणीही ग्रुपमध्ये रिमूव्ह होणार होऊ नका. तुम्हाला कंट्रोल चुकीचा भेटला असेल तो बदलून हवा असेल, पंप चुकीचा भेटला असेल तो बदलून हवा असेल तर या विषयी संपूर्ण माहिती आपल्या ग्रुपवर आणि ही सर्व्हिस आपण लवकरच चालू करणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जे आहे सर्व्हिसिंगची सर्व्हिस आणि मटेरियलची सर्व्हिस पूर्ण महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर चालू करणार आहे. त्यासाठी ग्रुपमध्ये ज्यांनी कंपन्या निवडलेल्या आहेत त्यांनीही ग्रुपमध्ये मधून रिमूव्ह होऊ नका, कारण की सर्वांना लक्षात येत आहे आमच्या पण की सर्वांना सर्व्हिस बाबत खूप कंपन्या त्रास देत आहेत. भरपूर साऱ्या ज्या टॉपच्या कंपन्या आहेत त्या पण सर्व्हिस बाबत त्रास देत आहेत. तर नॉमिनल चार्जेसमध्ये आपल्याला सर्व्हिस आपल्याकडून अवेलेबल होणार आहे, मटेरियल अवेलेबल होणार आहे, हवे ते controller, A C D C controller, तुम्हाला चुकीचं पंप सिलेक्शन झालेले आहे ते पंप तुम्हाला बदलून देण्यासाठी पूर्ण सर्व्हिस आपल्या ग्रुपवर ॲड होणार आहे. त्यामुळे अपडेट आपल्या ग्रुपवर लवकरच देणार देणार आपण. त्यासाठी ग्रुपमध्ये कोणीही रिमूव्ह होऊ नका. आपण ज्यांना आपण सांगू शकतो की ज्यांना आपल्याला जर मेंबर ॲड करायचे असते तर आपण सांगितले असते की ग्रुपमध्ये ज्यांनी निवड केली रिमूव्ह व्हा, पण आपल्याला तसं नाही, आपल्याला पूर्ण आपल्याला सर्व्हिस द्यायची आहे. आपल्या शेतामध्ये जर आपल्याला पंपाला काय प्रॉब्लेम येत असेल, पाण्याबद्दल काय प्रॉब्लेम येत आहे तर संपूर्ण शेतामध्ये येऊन आमचे टेक्निशियन तुमची मदत करणार आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जास्तीत जास्त लोकांनी आता ग्रुप जॉईन करून ठेवा, कारण की ग्रुप मर्यादा संपत आहे. एक हजार प्लस आपल्या ग्रुपवर मेंबर ॲड झालेले आहेत, त्यामुळं आपण ॲड होण्याची लवकर लवकर गरज असेल तर शंभर टक्के ॲड व्हा, जबरदस्ती कोणालाही नाही. कोटा येणार आहे, कंपनी ॲड झाल्यानंतर तुम्हाला माहिती भेटून जाईल. आता जो प्रॉब्लेम असतो तो आपण जो असतो तो रिअल प्रॉब्लेम सांगत असतो आपण, चुकीची माहिती आपल्या ग्रुपवर काय भेटत नाही आणि चॅनलच्या माध्यमातून पण आपण चुकीची माहिती काही सांगत नाही. तर ज्यांना ॲड करायचं आहे त्यांनी ॲड करा, ज्यांना सर्व्हिस हवे असेल त्यांनी ग्रुपला जॉईन करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये हा ग्रुप आपल्यासाठी खूप फायदेशीर होऊ शकतो. धन्यवाद.